संयुक्त राष्ट्र संघटनेने 18 डिसेंबर 1992 रोजी राष्ट्रीय, वंशिक, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक हक्काचा जाहीरनामा स्वीकृत करून प्रस्तुत केला. त्यामुळे दरवर्षीच 18 डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय हक्क दिवस म्हणून साजरा केला जातो. अल्पसंख्याकांना त्यांच्या घटनात्मक कायदेशीर हक्काबाबत जाणीव करून देण्यासाठी नेर येथील काँग्रेस कार्यालयात अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय महामानव छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना अब्दुल कलाम आझाद व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. यावेळी अनेकांनी आपापली मते व्यक्त केली. यावेळी मनोगत व्यक्त करताना बापूराव रंगारी असे म्हणाले की देशाच्या प्रगतीचे मूल्यांकन करीत असताना या देशात वास्तव्य करणाऱ्या प्रत्येक धर्माच्या जातीच्या लोकांचा सर्वांगीण विकास होणे हे संविधानाला अभिप्रेत आहे. कोणत्याही जाती धर्म समूहाला वंचित व उपेक्षित ठेवून देशाचा विकास होणे अशक्य आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी सत्यविजय गुल्हाणे, फारुख दिवान, नितीन घुगाणे, बाशिद, शुभम भेंडे, कादर मेमन, शारिक हुसेन, गणेश भुसे, शोएब खान, अन्सार, सलीम व अन्य अल्पसंख्याक बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जफर एन खान तर सूत्रसंचालन रफिक व आभार रेहान खान यांनी केले. आभाराने कार्यक्रमाची सांगता झाली.
आज 18 डिसेंबर जागतिक अल्पसंख्याक दिनाचं औचित्य साधून नेर तालुका काँग्रेस कार्यालयाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये आमच्या सगळ्या अल्पसंख्याक बांधवांनी सक्रिय सहभाग नोंदवला आणि या कार्यक्रमामध्ये एक प्रामुख्याने मागणी आली की महाराष्ट्रामध्ये जो अति दुर्गम भागामध्ये आणि अत्यंत सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला जो मुस्लिम समाज आहे, या समाजाला शासनाच्या वतीने 5% हे रिझर्वेशन लागू करण्यात यावं. त्याचप्रमाणे सच्चर कमिटीचे सगळे जे काही निर्णय आहेत ते सुद्धा या ठिकाणी लागू करण्यात यावे आणि सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना जोपर्यंत आपण समतेची वागणूक देणार नाही आणि सर्वांना सोबत घेऊन जाणार नाही तोपर्यंत या देशाची प्रगती आणि विकास अशक्य आहे. केवळ विशिष्ट लोकांचा विकास केल्यामुळे देश प्रगत होत नसतो, तर देशामध्ये वास्तव्यास असणारी जी काही सर्वसामान्य जनता आहे ती अल्पसंख्याक असेल, आदिवासी असेल, दलित असेल, वंचित असेल, उपेक्षित असेल, या सर्व लोकांना जोपर्यंत त्यांचे हक्क आणि अधिकार बहाल केले जात नाहीत तोपर्यंत या देशाची प्रगती ही अशक्य आहे. त्यामुळं आजच्या या प्रसंगी आमच्या अनेक मान्यवरांनी, आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जफर एन खान सर आहेत, आमचे फारुख दिवानजी आहेत, आमचे बासित खान सर आहेत आणि अनेक लोकांनी यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवून आपल्या मागण्यांच्या संदर्भामध्ये आणि जागतिक अल्पसंख्याक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही सगळे एकत्रित आलो आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी, मौलाना अब्दुल कलाम आझाद, भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत.
Navnath Daroli, Vidarbha news, Ner.